karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि बरेच दिवस झालं आपला काय व्लॉग गोट्यावरचा आलेला नाही, त्यामुळं 2 आठवडे माझे पेपर असल्यामुळे मी काही रानात आलेलो नव्हतो आणि म्हणजे काल्यालाच आलेलो नव्हतो, मी कॉलेजवरतीच होतो, त्यामुळं व्हिडिओ काय टाकता आला नाही. आणि आज शनिवारी बघा, आज पेपर दुपारी झाला, त्यानंतर मी घरी आलो आहे काल्याला आणि मग म्हटलं रानात जाऊन आता व्हिडिओ काढावा. आणि व्हिडिओ टाकायला पण लेट होणार आहे, कारण की पुढं म्हणजे प्रॅक्टिकल असल्यामुळं माझं, त्यामुळं मला वेळ भेटणार नाही. जेव्हा एडिट होईल त्यावेळी पाठवेन मी व्हिडिओ. तर आता आपण शनिवारी आता वेळ झाला आहे बघा, 4, 4, 4:30, 5 वाजत आले. त्या गोट्यातलं काम चालूच झालेलं तोपर्यंत मी आलो. मग भाऊंना म्हणले आता की बैल आपण फिरवाय घेऊन जाऊया, कारण की तुम्ही बघताय पुढं बैल. त्यानंतर बैल फिरवाय घेऊन आले बघा.
मोरं यायला लागलीस तू, बाजूला जायला लागली.
बैल आपली 2 आठवड्यातनं मी गोट्यावर आलो तरी पण बैल आपले पहिल्या रुटीनला जसे आहेत तसेच आहेत आणि बराचसाच फरक त्यांच्यात दिसतोय. जसजसं ऊन पडेल तस तसं आता बैलांच्यात आपल्या म्हणजे बैलांना रूप पण येणार आणि रंग पण येणार चांगला. आणि आता बघा फिरवून आल्यानंतर इकडं छकडा सोडवलाय, बैलावर बांधलेत, वैरण वगैरे टाकल्या, थोड्या वेळानं पाणी दाखवायचं, खाद्य ठेवायचं आहे. तर एवढे दिवस माझं 2 आठवडे पेपर होतं, त्यामुळे मी बघा व्हिडिओ टाकलेला नव्हता, कारण की मी आमच्या कॉलेज म्हणजे माझं कॉलेज आहे मसूरला, तिथंच मी रूमवर राहायला असल्यामुळं मला काय म्हणजे मी कॉलेज बघत बघत हे आपल्या व्हिडिओ टाकायचं काम करत असतोय. त्यामुळं ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळीच मी व्हिडिओ बनवतो. आणि कॉलेजवर पेपर चालू असल्यामुळे इकडे काय लक्ष देताच आलं नाही मला, त्यामुळं आता 100% यूट्यूबचा अल्गोरिदम पण चेंज झाला असेल, कारण की कदाचित ह्या व्हिडिओला रीच जाणार नाहीत, कारण की 2 आठवडं आपला मोठा ब्लॉग काय आलेला नव्हता. त्यामुळे आता बघूया कसं कसं होतंय. आपली सुंदरा बघा कशी दिसत्या, इकडं बैल बांधून घेतलेत, प्रताप आहे पलीकडे सुंदर आहे, वैरण टाकल्या बघा त्यांना. वैरण आता आपली कुट्टी टाकल्या, खाली बांधल्या आपण लांबडी मोठी वैरण टाकतो आणि वर असल्यावर गव्हाण्यात आपल्या कुट्टीच टाकतो, मिक्स कुट्ट्या वाळक्या वाड्याच्या आणि हत्ती गवताच्या ओल्या गवताच्या आहे.
काय बघते अशी? इकडे बघ, इकडे. काय काय?
अंधार पडायला आता, दिवस मावळलाय. सनसेट, दिवस लगभग मावळलाय. मग सुंदरे, काय मग पळतेस कुठं? आता झोपताना काय किस्सा झाला माहिती आहे का? 2 आठवडे झाले झोपलेले नव्हती, त्यामुळे प्रताप काय झोपायला मागूनच घेत नव्हता, म्हणजे जोवा खाली येतच नव्हता. कसा तरी आम्ही तिघंजणच होतो, कसं तरी घातलं जोवा खाली न एकदा झोपलं का नाही मग काय नाही दमवलं, पण झोपच तोवरच लय दमवलं त्यानं, झोपूनच घेत नव्हता. झोपलं तरी पहिल्यांदा आम्ही प्रतापला झोपतो, मग सुंदरला झोपतो. तर प्रताप शांत झोपून घेतो म्हणून प्रतापला झोपतो, पण आज प्रतापनं उलटं केलं त्याच्या. आज सुंदर शांतपणे आला जोवा खाली, पण प्रताप काय अंगावर जो ठेवलं की आडवाच व्हायचा.